विशाळगड अतिक्रमण मुक्त संदर्भात आंदोलनाची पुढील दिशा ठरवण्यासाठी माजी खासदार संभाजीराजे छत्रपती यांनी आज रविवारी शासकीय विश्रामगृहावर बैठक बोलावली होती. यावेळी बोलताना माजी खासदार संभाजीराजे यांनी 7 डिसेंबर 2022 रोजी जिल्हाधिकारी यांच्यासोबत प्रशासनाची बैठक घेऊन विशाळगडची परिस्थिती समजावून सांगून अतिक्रमण काढण्याची मागणी केली असं सांगितलं. त्यासाठी 1 कोटी 64 लाख रुपयांचा निधीही मंजूर करण्यात आला. मात्र गेल्या 1.5 वर्षात विशाळगडावरील अतिक्रमणं निघालेली नाहीत. यापूर्वी अनेक शिवभक्तांनी विशाळगडावरील अतिक्रमणं, अनिष्ट प्रथा तसंच अवैध धंद्यांवरून आपल्या तीव्र भावना व्यक्त केल्या. ही अतिक्रमणं दोन्ही बाजूंची असल्याचं सांगून शासनानं गेल्या 1.5 वर्षात काय केलं याचं उत्तर द्यावं. यासाठी आता येत्या 13 जुलै रोजी दुपारी 2 वाजता महाराष्ट्रातील सर्व शिवभक्तांसह किल्ले विशाळगडावर जाणार असल्याचं संभाजीराजे छत्रपतींनी या बैठकीत सांगितलं. त्याचवेळी आंदोलनाची पुढील दिशा विशाळगडावरच ठरवली जाणार असल्याचं त्यांनी सांगितलं.
या 6-7 दिवसात 13 जुलै परत येत आहे आणि 13 जुलैला सगळे शिवभक्त हे विशाळगडला जाणार. सर्व शिवभक्त 13 तारखेला विशाळगडला जाणार. माझ्या सकट प्रशासन ठरवून दे. आम्हाला विचारायचं सरकारला, आम्हाला विचारायचं मुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं उपमुख्यमंत्र्यांना, आम्हाला विचारायचं दुसऱ्या उपमुख्यमंत्र्यांना, काय केलं तुम्ही 1.5 वर्ष? आता शिवभक्त थांबवू शकत नाही, ही आमची भूमिका आहे. तुम्ही काहीतरी आणि काहीतरी सांगाल, सिनियर काउन्सिल दिलाय म्हणणार, एक सुद्धा ती जी स्थगिती, टेम्पररी स्थगिती दिली आहे त्याच्यावर एकदा सुद्धा वादविवाद झालेला नाही आहे.
रायगडावरील राजसदरेवर भाषण करताना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी संभाजीराजे यांच्या मनात आहे त्याप्रमाणे विशाळगड अतिक्रमण मुक्त होईल असं दोन्ही उपमुख्यमंत्र्यांसमोर सांगितलं होतं. मग त्या घोषणेचं काय झालं याचाही यावेळी जाब विचारणार असल्याचं संभाजीराजे छत्रपती यांनी सांगितलं. यावेळी ज्येष्ठ इतिहास संशोधक डॉक्टर वसंत मोरे, डॉक्टर मंजुश्री पवार, स्वराज्य संस्थेचे संजय पवार आदींनी या बैठकीत भावना व्यक्त केल्या. बैठकीला शिवभक्त आबा वेल्हाळ, शाहीर दिलीप सावंत, संभाजी ब्रिगेड राज्य समन्वयक Rupesh patil, हेमंत साळोखे, फत्तेसिंह सावंत, विजय सासरे, नाना सावंत यांच्यासह विविध शिवप्रेमी संघटनांचे पदाधिकारी, शिवभक्त, गडप्रेमी उपस्थित होते.